राज्यामध्ये सध्या पावसाने दानादान उडवलेली आहे. कुठे मध्यम होत आहे तर काही ठिकाणी मुसळधार ते ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी ढगफुटीसारखा देखील पाऊस झाल्याचा पाहायला मिळालेला आहे. आपण मागच्या दिवसापूर्वी काही दिवसापूर्वी पाहिलंच असेल की कोल्हापूर या ठिकाणी कशी परिस्थिती पाहायला मिळत होती. सध्या देखील नद्यांचे पाणी जे आहे ते पात्राबाहेर पाहायला मिळत आहे. भरपूर ठिकाणी मुसळधार पावसाचे स्वरूप आपल्याला दिसून येत आहे. आता राज्याचा विचार केला तर पुन्हा नव्याने जोर वाढणार आहे. कोणत्या भागात पाऊस होणार आहे व राज्यात नवं संकट काय आहे त्याबाबत अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूया सविस्तर अंदाज. आता पाहायला गेलं तर कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राकडे पाहायला गेलं तर कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात देखील मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहील, परंतु काही भाग सुटण्याची देखील शक्यता आहे. कोल्हापूर या ठिकाणी नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढच आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या तरी कमतरता दिसून येत नाही अशी स्थिती आहे. तसेच उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर धुळे, नंदुरबारचा भाग असेल, तसेच जालना असेल या भागाकडे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगरचा उत्तरेकडील भाग या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. मुसळधार पाऊस आपल्याला काही भागात पाहायला मिळू शकतो, परंतु सध्या पाहायला गेलं तर कमी दाबामुळे देखील वातावरण चांगलं सक्रियता दाखवित आहे. मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होत आहे. विदर्भाच्या पूर्वेकडील भागात मुसळधार पावसासाठी पोषक वातावरण आहे. आता लवकरच जोर देखील वाढणार आहे. उद्याच्यासाठी चांगला जोर विदर्भातील बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. मराठवाड्यातील बहुतांश भागात हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता वातावरणात काय बदल झाले तर लवकरच अपडेट या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.